आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये 22 कॅरेट HUID hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर 30 ते 40% सूट. ऑफर 18 जुलै ते 27 जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क 9372012044 आणि 02425 225924. राहुरी कृषी विद्यापीठामध्ये स्लॅब कोसळून परप्रांतीय मजुराचा मृत्यू झालाय. विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं बांधकाम सुरू असताना एक धक्कादायक घटना घडली आहे. आज 26 जुलैला सकाळी 11च्या सुमारास पायऱ्यांसाठी टाकलेला नवीन स्लॅब कोसळल्यामुळं विकास कुमार छेदीलाल, राहणार फत्तेपूर, उत्तर प्रदेश या परप्रांतीय मजुराचा जागीच मृत्यू झाला. तर या घटनेमुळे बांधकामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून नागरिकांमधून सखोल चौकशीची मागणी जोर धरू लागली आहे. गेली 3 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम सुरू आहे. या बांधकामासाठी सिमेंट, गज आणि डस्ट यासारखं साहित्य निकृष्ट दर्जाचं वापरलं जातंय असा आरोप नागरिकांनी केलाय. बांधकाम जवळपास पूर्ण होत आलं असून भवनात जाण्यासाठी सुमारे 8 फूट उंचीच्या पायऱ्या काही दिवसांपूर्वी टाकण्यात आल्या होत्या. तर आज सकाळी विकास कुमार छेदीलाल हे पायरीच्या स्लॅबखालील प्लेट्स काढत असताना अचानक संपूर्ण पायऱ्यांचा ढिगारा त्यांच्या अंगावर कोसळला. यात ते गंभीर जखमी झाले. सचिन धसाळ यांनी रुग्णवाहिकेतून तात्काळ विकास कुमार यांना अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. या घटनेनंतर ठेकेदारानं तातडीनं एक JCB machine बोलावून पडलेल्या पायऱ्यांचा ढिगारा साफ करत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय असा आरोप केला जातोय. सदर आंबेडकर भवनाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असून या बांधकामाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करतायत. तर विद्यापीठ प्रशासन आणि संबंधित बांधकाम ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि पुरावा नष्ट करणारा JCB जप्त करून त्यावर कारवाई करावी अशी ही मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेमुळे कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनानं या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.